नमस्कार, sangava news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. MM Vidyamandir Kalewadi Thergaon या ठिकाणी जे आहे त्या एम एम विद्या मंदिरामध्ये जो काय भ्रष्टाचार झालाय, जो अनागोंदी कारभार चालू आहे, याच्या बाबतीत वेगवेगळे मुद्दे आणि वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळे प्रश्न पालकांच्या समोर येताना दिसत आहेत. 2 दिवसापूर्वी sangava न्यूजवरती आपण एक न्यूज प्रसारित केली होती, ज्या न्यूजमध्ये काही पालकांनी बाईट दिलेले आहेत समोर येऊन आणि त्यामध्ये स्वतः पालकांनी सांगितलेलं आहे की पालकांकडून भरमसाठ फीज घेतलेली आहे आणि त्याच्या पावत्या दिल्या गेल्या नव्हत्या. शिवाय MM Vidyamandir ही शाळा जी आहे ते पूर्णपणे अनुदानित आहे आणि अनुदानित असताना सुद्धा इयत्ता पहिली ते दहावी, अकरावी, बारावीचे देखील वर्ग आहेत. बालवाडी ते दहावी हे वर्ग अनुदानित असताना देखील विद्यार्थ्यांकडून फीज वसूल केली जाते आणि पालकांचं आर्थिक नुकसान केलं जातं. या संदर्भात पुराव्यानिशी आपण 2 दिवसापूर्वी ही न्यूज दिली होती. त्यानंतर शाळा प्रशासनाकडून मला फोन चालू झाले, दबाव तंत्र सुरू झालं आणि जी न्यूज आहे ते डिलीट करण्याचा दबाव माझ्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे फोन येऊन आणला गेला. तरी देखील पत्रकार म्हणून माझं काम होतं न्यूज देणं, न्यूज काढणं हे माझं काम नाही. एखादी नागरिक समस्या, पालकांची समस्या, शिक्षण क्षेत्रातला एखादा भ्रष्टाचार उघडकीस आल्यानंतर दिलेली न्यूज काढणं हे काय माझ्या नैसर्गिक तत्वामध्ये बसत नाही. ही न्यूज जशी प्रसारित केली त्यानंतर एम एम विद्या मंदिराच्या काही पालकांनी पाहिल्यानंतर त्यांचे परत फोन येऊ लागले की हीच नाही तर या व्यतिरिक्त देखील कशा पद्धतीने भ्रष्टाचार एम एम विद्या मंदिरामध्ये चालू आहे, प्रशासन कशा पद्धतीने पालकांची लूट करते आणि शिक्षक कशा पद्धतीनं अनक्वालिफाईड आहेत, शिक्षक कशा पद्धतीनं पालकांवरती प्रेशर आणतायत हे देखील सांगितलेलं आहे. जशी sangava न्यूजवरती ही न्यूज प्रसारित झाली त्यानंतर sangava न्यूजच्या समोर येऊन काही पालकांनी ज्या काही बाईट दिलेल्या आहेत त्या बाईट्स आणि ते पालक MM Vidyamandir जे प्रशासन आहे त्यांनी ती आयडेंटिफाईड केली आणि त्या पालकांना स्वतः कर्मचाऱ्यांकरवी फोन गेले आणि त्यांना सांगितलं गेलं की तुमच्या पाल्याला आम्ही लक्ष देणार नाही, कारण आमच्या शाळेचा जो काय आतला भ्रष्टाचार आहे तुम्ही तो उघडकीस आणला आणि मीडियासमोर तुम्ही ते बोलले गेले. त्यामुळे इतर पालक जे आहेत ते समोर यायला धजावत नाहीत, त्यांना भीती वाटते. पालक म्हणून आपण जर का मीडियासमोर उघडपणे बोललो तर प्रशासन आपल्या पाल्याला आयडेंटिफाईड करेल आणि लक्ष देणार नाही, वेगवेगळ्या माध्यमातून त्रास देण्याचं काम करेल, अशा पद्धतीची भीती पालकांमध्ये निर्माण झालेली आहे. कारण प्रशासनातील काही लोकांकडून त्या पालकांना फोन जायला सुरुवात झालेली आहे अशी माहिती मला मिळालेली आहे. पालक पुढं यायला धजावत नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती आहे. याही पलीकडची आता फीज घेऊन पावत्या दिल्या जात नाहीत ही गोष्ट उघडकीस आल्यानंतर काही पालकांनी स्वतः sangava न्यूजच्या ऑफिसला येऊन सांगितलेलं आहे की याच्या पलीकडेही वेगवेगळ्या पद्धतीचा त्या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. शाळा अनुदानित असताना ही आजची किंवा या वर्षीची गोष्ट नाही, तर गेल्या 14 वर्षापासून अशा पद्धतीची अनधिकृत फीज प्रत्येक पालकांकडून घेतली गेलेली आहे, अशी देखील एक गंभीर माहिती समोर आलेली आहे. म्हणजे आतापर्यंत गेल्या 14 वर्षामध्ये MM Vidyamandir आणि त्यांच्या प्रशासनाने पालक विद्यार्थ्यांची कशा पद्धतीनं अमाप पैसा पालकांकडून उकळला गेलेला आहे आणि किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे या ठिकाणी, हे आपल्या निदर्शनास येईल की आपण त्याचा अंदाज लावू शकता. याची सखोल चौकशी संबंधित प्रशासन का करीत नाही? pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये ही शाळा येत असल्यामुळं pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये जे शिक्षण अधिकारी बसलेले आहेत ते त्यांच्यावरती का कारवाई करत नाहीत किंवा त्यांना नोटीस बजावून का तुम्ही फीज घेतली अनुदानित शाळा असताना फीज घेतलेल्या पालकांची फीज परत देण्याची नोटीस दिली गेली का अधिकाऱ्यांकडून, किंवा अशा पद्धतीची अनधिकृत जी फीज घ्यायचं चालू आहे ते बंद करावं अशा पद्धतीची कारवाई शिक्षण विभागाकडून का केली गेली नाही? किंवा जिल्हा स्तरावर जर का आपण विचार केला तर पुणे जिल्ह्याचे जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी देखील अशा पद्धतीच्या आतापर्यंत का सूचना दिल्या गेलेल्या नाहीत, किंवा जिल्हा असेल किंवा महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी असतील, अशा ज्या काही अनधिकृत पद्धतीने शाळा विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून फीज घेतल्या जातात त्यांचं परीक्षण करण्यासाठी काही परीक्षण मंडळ असेल, पर्यवेक्षक असतील किंवा निरीक्षक असतील, सुपरवायझर असतील, यांनी आतापर्यंत या शाळा आयडेंटिफाईड करून त्याच्यावरती का कारवाई केली नाही हा देखील प्रश्नचिन्ह आहे, हा गंभीर प्रश्न आहे. या भ्रष्टाचारामध्ये परमिशन देणारं किंवा नियमावली घालून देणारं आणि परीक्षण करणारं प्रशासन देखील यामध्ये सामील आहे की काय असा संशय यायला दाट शक्यता आहे. दुसरी अजून गंभीर एक गोष्ट अशी समोर येते की राज्य लोकतंत्र या न्यूज चॅनलवरती आजच काही पालकांनी बाईट्स दिलेले आहेत, मुलाखती दिलेल्या आहेत. त्या पालकांनी सांगितलेलं आहे की आमच्या पाल्याचं ऍडमिशन घेतल्यानंतर, विद्यार्थ्याचं ऍडमिशन घेतानाच शाळा प्रशासनाकडून असं लिहून घेतलं गेलंय की तुमच्या पाल्याचं विद्यार्थ्याचा अभ्यास करून घेण्याची जबाबदारी ही पालकांची आहे आणि पालक म्हणून मी माझ्या पाल्याचा अभ्यास करून घेईल अशा पद्धतीचं लेखी पत्र किंवा अशा पद्धतीचं लेखी कागदावरती लिहून घेतलेलं आहे शाळा प्रशासनाने.
हो, मी म्हटलं की त्यांना आम्ही ऑनलाईन पेमेंट भरू आणि आम्हाला पेमेंट भरलेलं रिसीट पाहिजे. तर त्यांनी आम्हाला असं बोललं गेलं की आम्ही ऑनलाईन घेत नाही, अकाउंटला घेत नाही, तर आम्ही पूर्णपणे कॅशमध्येच घेतो आणि त्याची रिसीट तुम्हाला मिळणार नाही, असं प्रत्यक्ष त्या काजळे मॅडमने सांगितलेलं आहे. दीदीचं ॲडमिशन झालेलं आहे, आता सध्या ती शाळेत जात आहे. आणि आमच्याकडून त्यांनी सांगितलं असं की तुम्ही आम्हाला लेटर लिहून द्या की मुलीचा अभ्यास आम्ही स्वतःहून काळजी घेऊ, याप्रमाणे आमच्याकडून लेटर लेखी घेतलेलं आहे, त्याचं पुरावे पण आमच्याकडे आहे.
विद्यार्थ्याच्या किंवा पाल्याच्या अभ्यासाची जबाबदारी जर का पालकांची आहे तर मग शिक्षक वृंद काय करतोय, गुरुजन वर्ग काय करतोय आपल्या शाळेचा? एम एम शाळेचं अशा पद्धतीचं जे काही कटकारस्थान आहे, हे जे काही वागणूक आहे ते फारच चुकीचे आहे असं निदर्शनास येत आहे. वेगवेगळ्या गोष्टी भ्रष्टाचाराच्या असतील, अनधिकृत फी वसूल करणं असेल किंवा पालकांकडून अशा पद्धतीनं तुमच्या मुलाची मुलीची अभ्यास करण्याची जबाबदारी ही स्वतः पालकांची आहे असं लिहून घेणं असेल, हे कुठल्या एथिक्समध्ये बसतं, कुठल्या नियमात बसतं, हे शाळा प्रशासन, संस्था प्रशासन आणि संबंधित शिक्षण अधिकारी आणि त्यांचा शिक्षण विभाग यांनी या प्रश्नाचे उत्तर सामान्य नागरिकांना, पालकांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षण मंत्र्यांना देखील दिले गेलं पाहिजे. सामान्य माणसांचे प्रश्न मांडणे, विद्यार्थ्यांना हालापेष्टा होतात त्याच्या समस्या मांडणे, पालकांची आर्थिक लूट चाललेली असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये अनधिकृत कारभार कुठं चालला असेल तर sangava news निर्भीडपणे सातत्याने अशी बातम्या देत राहील. ही बातमी, ही news जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा असं म्हणत नाही, परंतु संबंधित शिक्षण विभाग, प्रशासकीय अधिकारी जे शिक्षण अधिकारी आहेत आणि आपले शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत तरी कशा पद्धतीने ही news पोहोचेल आणि संबंधित शिक्षण संस्थांवरती कारवाई होऊन हा अनागोंदी जो कारभार आहे तो कशा पद्धतीने थांबेल हा प्रयत्न सामान्य नागरिक म्हणून आपण नक्कीच केला पाहिजे. विविध नागरिक समस्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.